विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये त्र्यंबकेश्वरची पहिली वारी कोणी केली, या वारीचे महत्त्व काय, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला पहिली वारी वारी कोणत्या कोणत्या लाभ होतो, ही वारी केल्याने वैष्णवसुद्धा प्रसन्न होतात. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, त्यासी नाही यमपुरी, कुशावर्ती करिता स्नान, त्यांचे कैलासी राहण, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्यांच्या पुण्य नाही गणना. भगवान श्री हरी विठ्ठलाच्या चरणकमळापासून उत्पन्न झालेली ही पापविनाशिनी गंगा, हिचं फक्त नाव जरी घेतलं तरी सगळे दोष नाहीसे होतात. तर स्नान केल्यावर त्याचं फळ काय सांगावं. ज्या ठिकाणी ही गंगा भगवान शिवजींनी आपल्या जटामध्ये धारण केली ते ठिकाण गंगेचे गोदावरीचे स्थान म्हणजे ब्रह्मगिरीचा पर्वत. आणि या ब्रह्मगिरीचे दर्शन घेतले तर यमपुरीचे दर्शन होत नाही. ज्या गौतम ऋषींनी अथक परिश्रमाने ही गोदावरी अवतरित केली त्या गौतम ऋषींनी या गोदावरीला कुशाच्या साहाय्याने एका कुंडामध्ये स्थिर केले. हे जे कुशावर्तचे कुंड आहे याच्यामध्ये स्नान केल्यावर भगवान शिवजी नक्कीच प्रसन्न होतात आणि त्यांच्या धर्मामध्ये म्हणजेच कैलासधामामध्ये त्या ठिकाणी स्थान देतात. संतश्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात की जो कोणी या प्रकारे ब्रह्मागिरीची प्रदक्षिणा करतो त्याला मोठ्या सुकृताची प्राप्ती होते. आणि हे सुकृत कशासाठी? माऊली सांगतात, बाहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. या प्रकारे भगवान विठ्ठलाचे गुणगान करत करत भक्त पायी त्र्यंबक त्र्यंबकेश्वराच्या वारीला येतात. जय हरी विठ्ठल, ओम नमः शिवाय. पौष महिन्यातील कृष्ण पक्षात षडतिला एकादशीला वारीला हे वारकरी पायी वारी करत त्र्यंबकेश्वरला येतात. परंतु ही त्र्यंबकेश्वरची वारी का करतात, याचे काय महत्त्व आहे आणि पहिली त्र्यंबकेश्वरची वारी कोणी केली हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. प्रभू श्री रामा रामपद स्पर्शाने पावन झालेली भूमी नाशिक यापासून तीस किलोमीटर अंतरावरती ब्रह्मागिरी पर्वताच्या कुशीमध्ये वसलेले गाव म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि हे ऋषीमुनींची तपभूमी आहे. या ठिकाणी द्वापार युगापासून पांडवापासून तर आत्तापर्यंत अनेक साधू संतांनी, वैष्णवांनी आणि स्वतः भगवंतांनी सुद्धा या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत.
जसं की भगवान श्री चैतन्य महाप्रभू, संत ज्ञानेश्वर माऊली, त्यांचे गुरु आणि बंधू निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई, त्यांच्या आई वडील, संत ज्ञान नामदेव, संत एकनाथ यासारख्या अनेकांच्या भेटीवरून या तीर्थाचे महात्म्य लक्षात येते. आणि या तीर्थाचे महात्म्य समजून घेण्यासाठी आपण त्रेतायुगातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा बघूया बघणार आहोत. चला तर मग बघूयात. त्रेतायुगामध्ये गौतम ऋषी आणि अहिल्यादेवी या ठिकाणी राहत होते. रोज साठ हजार ऋषी मुनींना त्या ठिकाणी प्रसाद देणे, जेवण देणे हा त्यांचा रोजचा नियम. त्यांच्या या तपशीने इंद्रदेवाला त्या ठिकाणी स्वतः पद जाण्याची भीती भीती वाटू लागली आणि त्यामुळे इंद्राने माय मायावी गायीचे रूप धारण केले आणि त्या ठिकाणी गौतम ऋषीच्या शेतामध्ये चरू लागला. आता शेतामध्ये चरत असताना शेताच्या रक्षणासाठी गौतम ऋषींनी त्या ठिकाणी कुशग्रासांनी त्यांना उचकावण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस या कुशग्रासाचा स्पर्श त्या गायीला म्हणजे इंद्राला झाला त्यावेळेस ती मृत पावली. हे पाहून स्वतः गोहत्या पातक झाले याने गौतम ऋषी पश्चाताप करू लागले. त्यावेळी इतर ऋषी मुनींनी ज्यांना सांगितलं की गोहत्येच्या पथकापासून सुटका व्हावी म्हणून तुम्ही गंगादेवीच्या प्रागट्य करा, तिच्यामध्ये स्नान करा, त्यावेळी तुम्ही या पापांचा मुक्त व्हाल आणि तुमच्या कृपेने अनंत काळासाठी अनेक जीवात्मे त्यांच्या पापापासून मुक्त होतील. पण संत श्रेष्ठ किंवा आचार्य आपले साधू संत असे सांगतात की गंगादेवीचा गोदावरीचा ब्रह्मगिरीवरचे प्रागट्य यासाठी होते कारण गंगा गोदावरीला माहीत होतं की प्रभू श्रीराम त्या ठिकाणी वनवासासाठी दंडकारणामध्ये येणार आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी गोदावरी खरी अवतरित झालेली आहे. गौतम ऋषींनी हजारो वर्ष तपस्या करून गंगादेवी आणि शिवजींना प्रसन्न केले आणि मग त्या ठिकाणी त्र्यंबक म्हणजेच त्र्यंबक म्हणजे तीन नेत्री असणारी अशी भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रकट झाले आणि गंगा गोदावरीचा त्या ठिकाणी उगम झालेला आपल्याला दिसतो. आपण जर ब्रह्मागिरीवरती गेला तर त्या ठिकाणी भगवान शिवजींनी गंगेला प्रवाहित करण्यासाठी आपल्या जटा ज्या ठिकाणी आपटलेले ते ठिकाण आजही आपण बघू शकतो. त्या ठिकाणाहून गंगा अदृश्य होते आणि कुशवर्तामध्ये येते. शास्त्र सांगतं की ब्रह्मागिरी म्हणजे स्वतः ब्रह्मदेव आहेत. या प्रकारे सर्व प्रकारच्या दोषांचे हरण करणारे तीर्थश्रेष्ठ तीर्थक्षेत्र म्हणजे त्र्यंबकेश्वर. आता आळंदीमध्ये त्या ठिकाणी विठ्ठलपंत कुलकर्णी यांना आपले गुरुच्या आज्ञेचे पालन करायचे होते.
आणि त्यासाठी ते पुन्हा संसारात आले. ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई यासारख्या निरागस बालकांना तत्कालीन पाखंडी समाज संन्यासाची मुलं म्हणून हिनवत होती, परंतु आपल्या मुलांची मुंज व्हावी, त्यांना समाजाने स्वीकारावं आणि आपल्याकडून झालेल्या पापांचं प्रायश्चित्त म्हणून त्र्यंबकेश्वराचे दर्शन, कुशावर्तीचे स्नान आणि प्रदक्षिणा करण्यासाठी हे चारही भावंड त्यांच्या आई वडील म्हणजे विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी कुलकर्णी हे सगळे आले होते. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने बघितलं तर त्र्यंबकेश्वरची पहिली वारी या चारही भावंडांनी म्हणजे ज्ञानोबा माऊली, निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई त्यांच्या आई वडिलांनी केली. आता या त्र्यंबकच्या घनदाट अरण्यामध्ये ब्रह्मागिरीची प्रदक्षिणा करत असताना संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस वाघाची डरकाळी ऐकू आली त्यावेळेस संपूर्ण कुटुंब सैरभैर झालं. निवृत्तीदादा त्या ठिकाणी पाठीमागे राहून गेले आणि संपूर्ण कुटुंब पुढच्या दिशेने निघून गेले. निवृत्तीदादा आश्रयासाठी रात्री एक एका गुहेमध्ये लपले. ज्या गुहेमध्ये ते गेले त्या ठिकाणी एक साधू पुरुष बसले होते आणि ते होते गहनीनाथ. निवृत्ती गहिनीनाथ कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्णामे. म्हणून ही संपूर्ण परंपरा जी आहे ही हरिनामाचा आसराचे घेण्याचे सांगते, कृष्ण नामाचा आसरा घेण्यासाठी सांगते. आणि म्हणून हरिनामाचा जप किंवा कृष्ण नामाचा जप हाच फार महत्त्वाचा आहे. माऊलीसुद्धा हरिपाठमध्ये सांगतात की हरी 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 मंत्र हा शिवाचा. हे त्र्यंबकेश्वर म्हणजे त्र्यंबकनाथ म्हणजे शिवजी जे आहेत हे हरिनामाचा जप करतात. आणि आपण बघू शकतो की साधारण पाचशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी चैतन्य महाप्रभू आले होते. भगवान चैतन्य महाप्रभू देखील कुशावर्तमध्ये स्नान करत त्या ठिकाणी वैष्णवांना व्यथा शंभो असे परम वैष्णव असणाऱ्या शिवजीचे दर्शन घेत त्यांनी हरिनाम कीर्तनाचा त्या ठिकाणी मार्ग सुचवला आणि म्हणू लागले, वारकरी हे त्र्यंबकेश्वरची वारी करतात याचा उद्देश असा की अधिकाधिक हरिनामाचा जप झाला पाहिजे, हरिनामाचा प्रचार झाला पाहिजे आणि हरिनामाचेच आपण या कलियुगामध्ये तारले जाऊ शकतो. यासाठी फक्त त्र्यंबकेश्वरची वारी करत असतो. तर आपण सुद्धा त्र्यंबकेश्वरची वारी करा. त्या ठिकाणी परम परमवैष्णव असणाऱ्या शिवजीचे आशीर्वाद, कुशावर्थाचे स्नान, गंगादेवीच्या आशीर्वाद, निवृत्तीनाथ महाराजांचे आशीर्वाद, त्याचबरोबर गौतम ऋषींचे आशीर्वाद, भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद देखील या आणि अधिकाधिक भगवंताच्या भक्तीमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
नंबर एक, धनवृद्धीसाठी एकादशी दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर आदल्या दिवशी तुळशीची एक देठ किंवा जड काढून आणावा आणि तो एका लाल धाग्यामध्ये बांधावा. तो धागा गळ्यामध्ये बांधावा. हा उपाय केल्याने धनामध्ये तुम्हाला ज्या ज्या व्यक्तीने फसवले आहे किंवा येणारा पैसा कुठेतरी अटकत आहे तर त्यातून मार्ग निघेल, असेच आर्थिक तंगी पूर्ण होईल. दोन, एकादशी दिवशी पिवळे चंदन आणि केशर गुलाबजल मिश्रित तिलक तयार करावा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना ते तिलक अर्पण करावे. त्यानंतर आपल्या माथ्यावर तो तिलक लावावा. असे केल्याने जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट आहे, अडकलेले कामे आहेत ते पूर्ण होण्यास मार्गी लागतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच या एकादशीला राधा राणी श्री हरी कृष्ण यांना पिवळ्या रंगाचे एक फूल अर्पित करा. असे केल्याने व्यक्तीचे सर्व दुःखापासून सुटका होते आणि पती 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 पत्नीमध्ये गोडवा निर्माण होतो. तीन, प्रत्येक एकादशीला पिंपळाच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. श्री हरी विष्णूंचा पिंपळाच्या झाडाखाली वास असतो आणि एकशे आठ वेळा ओम पिंपळेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा आणि सात प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. चार, एकादशी दिवशी भगवान शंकरांना जल अर्पण करता असता या ठिकाणी तुम्ही भगवान शिवशंकराच्या पिंडीवर रोजच जल अर्पण करता, परंतु एकादशी दिवशी शंकर भगवानाला ज्या वेळेस जल अर्पण कराल शुद्ध मुखातून स्वधा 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 या मंत्राचा जप अवश्य करावा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. जय हरी विठ्ठल, ओम नमः शिवाय. धन्यवाद.